रविवारी सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीचे वातावरण तापू लागले असून विविध पक्षांनी आपल्या प्रचार मोहिमा सुरू केल्या आहेत. मार्डी गावात मात्र कोणताही गाजावाजा न करता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने जिल्हा परिषद निवडणूक प्रचाराचा शुभारंभ साध्या व संयमी पद्धतीने प्रचार करण्याचा निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विचारांना अनुसरून फक्त घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधण्यावर भर देण्यात येणार आहे. घड्याळाच्या बटनावर मतदान करणे हीच अजितदादांप्रती निष्ठा आणि विश्वास व्यक्त करण्याची खरी पद्धत असल्याचे उमेदवारांनी यावेळी सांगितले.
बोल भवानी माता की जय, बोल यमाई माता की जय.
जरा मधून.
मार्डी येथे यमाई देवीच्या स्थान असेल त्या ठिकाणी नारळ फोडण्याचा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की यापूर्वी मोठा कार्यक्रम आम्ही नारळ फोडण्याचा ठेवला होता, परंतु त्या दिवशी दादाचं निधन झालं, त्या दिवशी आमचा कार्यक्रम होता, पण अचानक दादा दादाचा विमान अपघात झाला आणि दादा या जगातून गेले. त्यामुळं आमचा कार्यक्रम आम्ही रद्द केला आणि तो कार्यक्रम आज ठेवण्यात आलेला आहे. ही निवडणूक अतिशय महत्त्वाची अशी निवडणूक आहे, कारण जिल्हा परिषदेमध्ये मी ही सातव्यांदा निवडणूक लढवत आहे. त्याचं कारण असं आहे की सर्वसामान्य माणसाला अजूनही आज स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्षे जरी झाली असली तरी अजून स्वतः सामान्य माणूस ऑफिसमध्ये जाऊन स्वतःचं काम करू शकत नाही, कारण त्याच्यावर जो काही पगडा आहे अधिकारी लोकांचा, तर तो त्या ठिकाणी जाऊन बोलू शकत नाही. म्हणून आमच्यासारखा एखादा माणूस काम करणार, सामान्य माणसाचं काम करणारा जिल्हा परिषदमध्ये असला पाहिजे, कारण जिल्हा परिषद ही अतिशय सामान्य लोकांच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची संस्था आहे आणि त्या ठिकाणी आपण असणं हे महत्त्वाचं आहे. कारण या आता जवळजवळ चार पाच वर्ष झाले निवडणूक नव्हती आणि एकही जिल्हा परिषदेचा सदस्य ऑफिसमध्ये येत नव्हता, पण मी मात्र दररोज दररोज बारा ते सहा वाजेपर्यंत जिल्हा परिषदेमध्ये थांबून जिल्ह्यातून आणि आपल्या मतदारसंघातून येणाऱ्या माणसाला त्याचं काम विचारून तो कोण आहे, कुठला आहे, मी कधीही कुणाला नाव, गाव, पत्ता विचारला नाही. फक्त काम, तुमचं काय काम आहे एवढं सांगा. त्यांनी सांगितल्यानंतर त्याला स्वतः अधिकारी त्यांच्याकडे घेऊन जाऊन त्याचं काम करून देत होतो. त्या दृष्टिकोनातून आता माझं वय जरी झालेलं असलं तरी मला या कारणानं परत निवडणुकीला सामोरं जायची पाळी आली, कारण समोर एक वेगळ्या पद्धतीचे उमेदवार आल्यामुळं मला त्या ठिकाणी उभा राहणं एक उभा राहणं आवश्यक होतं, म्हणून मी त्या ठिकाणी विविध अर्पण मतदारसंघामध्ये माझी उमेदवारी मी जाहीर केली आणि आज जवळजवळ सात आठ दिवस झाले आम्ही आणि आमचे कार्यकर्ते रात्रंदिवस फिरून प्रत्येक गावात प्रत्येक माणसाला, प्रत्येक कार्यकर्त्याला भेटून आम्ही आमची भूमिका सांगतोय आणि आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद लोकांतून मिळत आहे. त्याच्यामुळं निवडणुकीमध्ये कुठलीही शंका वाटत नाही. अशा पद्धतीनं या निवडणुकीला आम्ही सामोरे जातो.
नमस्कार, मी सुवर्णा झाडे, मार्डी, उत्तर सोलापूर. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची फादर बॉडीचे तालुकाध्यक्ष म्हणून काम करते. आज मार्डी गावात यमाई देवी मंदिराजवळ आपण खरं तर ह्या अगोदर नारळ फोडायचा आणि मोठी रॅली काढायचं असं सगळं नियोजन केलेलं होतं. खूप मोठ्या प्रमाणाचं नियोजन केलेलं होतं की एक काळाची गरज म्हणून आदरणीय काकासाहेबांना हे सगळे स्टंट आवडत नाहीत, पण तरी आम्ही तयारी केली होती. पण अचानकपणे एक काळाने घात घातला आमच्यावरती आणि त्या दिवशी पूर्ण मंडप, खुर्च्यांची व्यवस्था एक हजार लोकांची केलेली होती, ते आम्हाला काढावं लागलं. हे दुर्दैव आमचं आहे म्हणायला पाहिजे. तर आज या ठिकाणी आदरणीय काकासाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी सांगितलं की आपल्यावरती दुःख आहे, पण ते दुःख थोडंसं बाजूला ठेवून आपण होम टू होम प्रचार केला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही देवीच्या आशीर्वादाने नारळ फोडून एक श्रद्धांजली स्वरूपामध्ये आम्ही इथं एक होम टू होम म्हणून छोट्या प्रमाणामध्ये आज आम्ही रॅलीचं स्वरूप न घेता घर टू घर आम्ही पोहोचणार आहे. पण मला आज इलेक्शनच्या दृष्टिकोनातून मला सांगायचं आहे की आज राष्ट्रवादी पहिल्यापासून मी स्वतःही राष्ट्रवादीमध्ये आहे, महिलांपर्यंत ह्या तालुक्यामध्ये काम करते. त्यावेळेस आपण वेगवेगळे सण असेल तर त्यापर्यंत पोहोचण्याचा आपण महिलांपर्यंत प्रयत्न केले. लाडक्या बहिणीचे किती प्रकरण होत नव्हते, तर आदितीताई तटकरे बरोबर जाऊन अजितदादांना सांगून आपण ही कामं केलेली आहेत. तर आज आम्हाला खरं तर राष्ट्रवादी मध्ये आम्ही काम करताना पुढे आम्हाला काय नेतृत्व ह्याचा खूप धक्का लागलेला होता, पण सावरत सावरत आम्ही केलं. पण काल एक आम्हाला खरं तर ती आनंदाची बातमी आहे, पण ती आनंदाची बातमी अशा पद्धतीनं घडेल आम्हाला कधी वाटलं नव्हतं. आणि आमच्या सुमित्रा वहिनी, आदरणीय सुमित्रा वहिनी कुठेतरी उपमुख्यमंत्री पदावर एक बसलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. तर ते एक महिलांना आम्हाला एक बळ मिळालेलं आहे. त्या बळाचंच आम्ही ती ताकद म्हणून आम्ही आज सर्व मतदारापर्यंत एक सॉफ्ट कॉर्नर घेऊन आम्ही पोहोचणार आहे.
कामाचा माणूस आम्ही आज काकांना म्हणतोय, कारण त्यांनी आज पन्नास वर्ष जे राजकारणामध्ये केलंय, कुठल्याही जात पात न बघता फक्त काम, सामान्य जनता माझ्याकडे येते आणि जिल्हा परिषदेमध्ये काकांचा जो अनुभव आहे, मी स्वतः त्यांच्यासोबत काम केले, प्रशासनावर अतिशय चांगली पकड आहे आणि तीच खरी गरजेचं आहे. कारण महाराष्ट्र सरकार जो निधी देतोय, जिल्हा परिषदेमध्ये जो निधी येतोय, पंचायत समितीला जो निधी आणि ग्रामपंचायतीमध्ये जो मोठ्या प्रमाणात निधी येतोय, त्याचं वाटप व्यवस्थित झालं पाहिजे आणि त्यानुसार जनतेची कामं होणं करणारा माणूस. कारण प्रशासन इतकं काही वेळेस लोकांना इतक्या अडचणी येतात की प्रशासन हलत नाही, पण काकासारखा व्यक्ती जो एक बाप माणूस आहे, जो सगळेच त्यांचा आदर करतात आणि असा आदर असणारे व्यक्ती आमच्या तालुक्याला हवा आहे आणि तो येणारच आहे. आमचा तो अनुभव आहे, आमचा तो विश्वास आहे. काकासारखा माणूस निवडून येतील. त्यांचा आम्ही आम्ही मी स्वतः काकांना म्हणजे माझी उमेदवारी कुठलाही कुठल्याही अपेक्षा न करता मी काकांना उत्स्फूर्तपणे, कारण ह्या आमच्या उत्तर तोला तालुक्यामध्ये असणारी दहशत सर्वप्रथम संपली पाहिजे. शाहू फुले आंबेडकरांचा हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि पुरोगामी तालुका आमचा हा घडलाच पाहिजे, त्यासाठी काकांना साथ देतोय. आणि तसेच आमच्या बाबासाहेबांची कन्या काजल जगताप ही सुद्धा आमची बहीण आहे, जी काम करण्याचा प्रयत्न करते, कारण युवकांनी पुढे आलं पाहिजे आणि त्यांच्यामध्ये जी लोकांची सेवा करण्याची भावना आहे त्याला काकांनी प्रोत्साहन दिलं आहे आणि ती ताईही त्याच पद्धतीने काकांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करणार आहे. आणि सामान्य जनतेला माझं आव्हान आहे, कुठल्याही पद्धतीची भीती, कारण आपल्या भारताने लोकशाही स्वीकारली आहे आणि लोकशाहीमध्ये कुठल्याही प्रकारचा भय आपण ठेवू नका. आम्ही सर्वजण आमच्या तुमच्या पाठीशी आहोत. कुठल्याही पद्धतीचं भयमुक्त वातावरण न ठेवता आपण मतदानाचा जो आपण मतदार राजा म्हणतोय आणि आम्ही प्रत्येकाकडे जाणार, आम्ही काकांसाठी प्रत्येकाच्या पाया पडणार. असं नाही की बाकीचे उमेदवार काय म्हणतात आम्ही यांचं मत ग्राह्यच धरत नाही, आम्ही त्या पद्धतीने नाही, आम्ही लोकशाहीत आहे तर आम्ही प्रत्येकाच्या पाया पडणार, भले तो विरोधकही असे, कारण तो आमचा मतदार आहे, त्याच्या आम्ही पाया पडणार. प्रत्येकासाठी काकासाठी आम्ही हलणार आहोत. आमचा उत्तर सोलापूर तालुक्यातले राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते काम करतायत. अजितदादांचं जे निधन झालं त्यामुळे आम्ही इतकं नाही, कारण आमच्यावर तो दुःखाचा डोंगर कोसळला आहे, तो कोसळलेला डोंगर आम्ही त्यातून सावरतोय आणि दादांना श्रद्धांजली द्यायची असेल तर कामाच्या माणसाला आम्हाला निवडून आणायचं आहे, त्या पद्धतीने आमचे सर्व कार्यकर्ते कामाला लागले आहेत.